Dombivli वाहतूक समस्यांवर शिवसेनेचा ठोस पाठपुरावा. कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांची डोंबिवलीकर नागरिकांच्या सुविधांसाठी धावती कसरत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने dombivli व कल्याण ग्रामीण विभागातील पदाधिकारी आणि dombivli रिक्षा चालक मालक युनियन यांच्या प्रतिनिधी सोबत वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांची भेट घेऊन dombivli व कल्याण ग्रामीण परिसरातील गंभीर वाहतूक समस्यांबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन देण्यात आले. उबाठाचे कल्याण जिल्हा प्रमुख गेल्या काही महिन्यापासून डोंबिवलीकर नागरिकांच्या सुविधांसाठी विविध अर्धवट विकासकामांच्या बाबत धावती कसरत करून मेहनत घेत आहेत. मागील काही महिन्यांपासून नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील अपुरी सिग्नल व्यवस्था, बेकायदेशीर पार्किंग, शाळांच्या वेळेला होणारी वाहतूक अडचण, मेट्रोचे नियोजनशून्य काम, dombivli स्टेशन परिसरातील रिक्षा अराजकता, मोठ्या गृहसंकुलासमोरचे यू टर्न या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांपासून ते रुग्णवाहिकापर्यंत सर्वच अडकल्या आहेत. यावर खालील ठोस उपाययोजना सुचविण्यात आल्या. सर्व सिग्नल यंत्रणांची त्वरित दुरुस्ती, बेकायदेशीर पार्किंगवर तात्काळ कारवाई, शाळा वेळेस विशेष वाहतूक बंदोबस्त, रिक्षा स्टँडचे पुनर्नियोजन आणि अतिक्रमण हटाव, मेट्रो प्रकल्पासोबत समन्वय ठेवून रस्त्यांचे नियोजन, मोठागाव रेल्वे फाटकावर रॉंग साईड वाहतुकीवर कडक कारवाई, अवजड वाहनांना मोठागाव फाटक परिसरात बंदी, नव्या पर्यायी रस्त्यांची निर्मिती व विद्यार्थ्यांना वाहतूक शिक्षण. वाहतुकीचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच योग्य निर्णय घेण्यात येतील अशी आशा आहे. या भेटीत जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, महिला जिल्हा संघटिका वैशालीताई दरेकर, कल्याण तालुका प्रमुख विजय भोईर, उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, विधानसभा संघटक सदाशिव गायका व इतर पदाधिकारी तसेच dombivli रिक्षा युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.